त्याला उठव ना. आय संगम
लय वरडती गाडी आहे तू.
उठ की मग.
अरे काय उठलं की लागलंस का तू पाठीला?
तुला माझं काय करायचं? उठतो,
उठून काय करू?
उड्या मार.
उड्या मार, चल
काय उड्या मार, काय पाहते धरणात तुझी तो
चल लवकर चल,
नाही लगे सांगायली वा.
उठ लवकर, ताप आहे, चल उजडले जरा.
त्या बा फोन लाव बागा, फोन लाव त्या बागादाराला.
लावला की काय?
तवा
याने घरी ठेवलंय आणि माझं स्वेटर घातलं याने. मला तर शिव वाजायला लागले इथून तिथून, गार लागायला लागले.
हा मा
ह्या बी पुरीला म्हणलं ना इकडं वय इकडं वय की लगे काय करते माहिती का, हटकून पायाचं उघडं करीत या
हे हेड कटळखोर आहेत, कट्टळखोर लेकर नुसतं पाला टाकायला ह्यांना हे व्हायले.
मला झोप आल्या, मला नाही कळत काय करायचं ते.
ह्यांना आयता जाळ करून द्या शेकायला, असं
पायाला पुळून तुया.
पाला सुद्धा टाका ह्यांना नको वाटतं.
कसला हरपल
आणि तिथली पाळा
चल चल, तिथंच कटिंग केली, तिथंच लागला डोक्यात हात घालायला.
ए पाळा आण तिथला चल.
चल ना
तिथे गेली.
बघ रे त्याने कटिंग केली कशी.
कोंबडीच्या उलट्या पाका उलट्या पाकाचं कोण
रात्री कुठं होतास तू? आव
हॅलो. हो आलोय ना. तुम्ही काय तोडलं या?
वाढ वरलं वरलं वाढ तोडून नेलं वरलं वरलं
आज तुम्ही तोडून ठेवलंय म्हणला बागादार.
ते ते पडचं तोडा म्हणा या लवकर.
काय येत नाही काय नाही, लवकर लावून दे त्याला, नाही तर राहिलं तर पुन्हा या वापस येणार नाही बागा मी.
हे असंच करत एक एक दिवस अं, एक एक दिवस असं सोडायची.
चहा बी लावून द्या.
कुठे आहे ते कारखान्यात?
कारखान्यात
म्हणलं की दिवसाला रात्री नाईट संपते म्हणून दिवस मी इथंच आहे.
दोन दिवस होत ना ते.
दोन दिवसानं काय होतं दीदी आण ना तुझी सासू.
दोन दिवस होते पण त्यांनी पातळ पातळ ते काल जर होते
नाही, मला सासूच नाही भाऊ, लग्न नाही झालं.
हाय हाय सासू नाही कशा बिना सासू जाईस काय तू? आण
मी बिना सासूच नाही.
आण लवकर.
नाही बाबा, मी नाही.
तिथं चल रे घरात मराय
ए पुरी इचकू नको आणि पाला टाक त्याच्यावर, इचकू नको.
तिथं इज इस्तो इज त्याला पण पाला आणायचं.
रात्री कुठं होतास रे?
पा बिना हात लावता असं असं करून आनंद.
होय कुठं होतास रात्री एवढं?
हम्म तिथं बाहेरच होतो ना दादा.
कुठं भारी? किती वाजले होते? अकरा वाजता हे करतो, सकाळी आरडा लावतो माणसाला उगं पांगुळावानी.
पांगुळ्यावाली.
हा आरडा लावला तुला राग येतोय, चटकन तुला उठायचं कळत ना सकाळ. मग काय नीट कसं ओरडायचं?
अरे मग जरा नीट वरड ना तू, कसली वरड ती कसली तरी
कसली ओरडायचं सांग बरं.
ताई लई कदर मला.
बघ की. अरे इथून इतक्यात नाही मी तो तिकडं आवाज गेला असं ना महा.
मी पटकन उठते. अरे सकाळी तू किती वेळेस आव म्हणा? तीनदा. आईने दोनदा म्हणली आव आलो आव आलो.
उगा घायरा देवानी बसत येतो दोस्ता संग.
या पप्पाने बी म्हणले संगा मूड आव आलो तिथंच <laughs> आलो तिथंच. लावा दा खाली वाकून जरा.
जाय तरी फुक ना, का मग तसं करू ते?
तिथंच करते तू.
वरी घा हे करा पाला असा उठता ना त्याला. आता असलं तर पाहिजे ना. हा सरका बाजूला. असलं नसलं कसलं
विजायच्या आधी टाका म्हणलं होतं ना तुम्हाला
पाले आपली
सरका
पाला.
पहिली पोरगी.
सरका. कसलं मोठा हिते
यार ह्यांना ऐकन पण
हम्म बघा कशी करायली पुर्र म्हणा.
तो सगळं माणूस बर्फ
लागला का?
लागलं.
चला एवढा शाकाडा घ्या आणि चलो.
अयो मला तर कानाला आलं तिथे काहीच नाही.
काय
कानाला बांधाय.
धुवायला टाकलंय लय धुईचं धुई
कान गरम कर ना.
अरे प्रीतम चालला,
जेव्हा काय का
कितरम जर इथं माणूस टपकत नाही तर
चल की चल
आ, त्याला गरम करू दे नाही तर ह्याच्यावर जाईन तापलून ते.
चल की ताप आहे.
कोंबड्या तिथं
काढून तसल्या कोंबड्या केला तुरा.
माय
पळालं का
पळाला बा चपली आलं ना त्यांच्या.
अरे कसले पाखरे बघा, ह्यांना का गार लागत का नाही?
या तापायला या तापायला बा इथं लगेच.
कसल्या चिव चिव करू करू.
तुमच्यासारखं आहे काय ते?
हा ते कसं पाखरू आहे काय हिंडत आहे चुई चुई.
पकडा पाणी घेऊन चालतंय पकडा.
बोलो त्यांना तापवायला.
महिना झालं कठीण करायची म्हणतात महिना. मी करू का कठीण?
अरे बाबा अगं
कटिंग करायचं नाही.
कठीण कठीण
ते आग एका एक अडकलेली लागले उपटायला. आज सगळं भादरूनच काढतो.
तापाय
महिना झाला कठीण करायचं म्हणतात. बघा गेले बी पोरण कोंबडी बी. अरे चल ना फिरतम,
काय म्हणतो?
अरे चल ना. बसा तुम्ही, मीच जाते राग राग आता
आरशी काय चल ना.
कसं वाटतंय कसं वाटतंय?
कुठेतरी. मला नाही यायचं तर मीच जाते राग राग आता कुणीकडे जाते?
मी फिरतेकडे जातो.
गाडी तिकडे जाते आता मी.
अरे फिरते का दार दादा?
हॅलो राम राम, बोला ना दाजी.
बघाय फिरत्या चल ताप आहे.
हा आहे ना दाजी, पण आता त्या ह्यांचा ऊस गेला का? गेला असला तर जमतंय तुम्हाला वरून लावायला. हा मग वरून जाणं त्या आधी तर हाय वाटतं का बघा ना जरा.
नाही नाही
ब
कुणीच नाही हाक मारे तुला.
हाय हाय वरून हाय बघा का मग ऊस गेला असला तर किती दिवस चालतंय?
कुठं चालले त्या? तिकडे पलीकडे तिकडे चालले असं.
आमचं गोंडाळायला एक तारखेला.
बंद कर बंद कर ती
म्हणलं होतं एखादं तुकडं तुकडं बघून भरावा तिथं तोडून कोणाचं तरी.
जाऊ दे गेली असं रुसून जाऊ दे आता. जा जा माघारी येऊ नको. नाही फक्त तोडून भरून दे पुन्हा.
दोन तीन दिवसाला होय ना काय.
हा चला मी जाते मग.
हो तेवढं आहे ना रे.
बाला आणून टाकलं की माझं.
लय जामी काय म्हणलं काय मग तुमचं तुम्हालाच मेळ लागायचं ना. बरोबर घरचे ऊस गेले का?
वा वा
काय मग आता आवता हानीत बसावं लागेल मग.
आई तरी
यायला दादा एक तारखेला बघा तिथं हाय खत दोन दोन तीन टेलर निघ
कोण आपला समजत नाही पादायचं ना हजार तुम्ही निघाला.
बघा ना मला लावा फोन. काही नाही बिंदास लावा, काही अडचण नाही. हो हा तिथं ऊस गेला असला तर काय नाही, आली कोण लावायचं जमतंय, जे सी पीनं भरायचं तर भरायचं, काही अडचण नाही. हो हो.
कोणत्या कुणाच्या गाडीला आहेत रे? सांगितलं तर नाही.
तेल तेलगाव तर लय जामिंग आहे बाबा.
चांग देऊ क्या मग सगळे जामे गई यंदा हो.
होय कुठं काय जावं, घरावर पत्रावर जाऊन बसावं लागेल ना आता. जा दे तिकडे, काय करावं मग आता. येडेश्वरी म्हणाय तर सातशे गाड्या आहेत म्हणते
तरी नाही.
घरी, मग काय त्याला ताण घ्यायचं मग आता काय इलाज आहे का? ह्या कारखान्याला डबल चालू करावं तर काय पाला भरून न्यावं का? खताला गिरायक होतं शेणखत तिथं काय वर करा चला.
हे काय म्हणा ये
हे फडाला का आग लावतात बरं का,
नाही.
दादाने दिला वाटतं नंबर त्यांना. हां लावताना बसायचं छनाट जाऊन काय करावं मग,
मारले फोटो तुम्ही.
बसून नाही. प्रीतम राजा, अ प्रीतम राजा.
काय राजा म्हणतो पप्पा
तो राजा नाही, तो वाहिली करू झालंय.
राज.
कशाला गेलतीस रे तिकडं?
हे बघ गेले तोडायला. हा कांद्याची पात होती अरे, ते दिसलीच नाही.
कशाला गेलतीस तिकडं?
म्हणलं आणून ठेवा सकाळ सकाळ, कोण नाही बागादार कोणी म्हणून, पण दिसली नाही. गेली वाटतं त्यांना ह्यांनी. तो का नाचला मोठा झाला का एवढा मोठा? काय नाही, दाढी मिशी आली ना जरा मोठ्यावानी वाघ लेकरू होईन तुला आता. तुलाच बोलते, तुला तुलाच बोलते या.
काय मोठ्या आणि वागा हिता असून तिकडं आवाज आहे.
मग तू आव आव म्हणत नाहीस का मग?
अरे जरा नीट
आव म्हणाय पाहिजे ना, काय म्हणाय पाहिजे? आई येलोय थांब. आणि रात्री कुठं होतास
काय राती होतो ना दादा तिथंच बाहेरच.
मग? रात्री जागला होतास मग मोठ्या नारळाची गरज लागली असती मला.
अरे रोज बी जागतोय मी.
मला
उलट आज
रोज जागला
म्हणले वा, मला म्हणले वा माणसं पटाचं बोलायला लागली तर पटा कधी पडणार आहे असं तसं.
तरी अकरा वाजता झोपलोय का नाही रे?
मग पटा पण जाऊन पाडतो का तू पटा? अंधारा कोंधाराचा आधी लवकर होय.
अरे आम्हालाच पाडावं लागणार आहे पण आम्ही मोठे तर आम्हालाच हातात घ्या. तुमचं काय म्हातारे माणसं दादा.
अं, काय पटा पाडायला लागला रोज तुला उठवा लागायला लागले सकाळ सकाळ, उठ र
कुणाला
ते एक टन गाडी नेऊन दीड टन
उठ र उठ र.
एक टन घालून काय?
दीड टन गाडी नेऊन
तुझ्याकडे काय बघतो, काय बघतो तुझ्याकडे?
अरे म्हणजे तिला मला सांगायचं होतं की ठेम ठेम तर असं असं असतं.
पटा पडणार आहे.
हम्म ठेम ठेम तळ सासत आहे, दीड टन गाडीनं तळ सासत आहे ह्याचं. बारा महिन्याला हे लोक तीन महिन्यात धंदा करून जाते आणि हे बारा महिने तिथं दीड दीड टनाने हे करीन.
अरे मग लोक जाऊन आराम करणार.
मग तळ साचतंय तुमचं असं पट
मग
काय दुसऱ्या कारखान्याला नेणार का मुकदम?
या पप्पा नाही का म्हणले तर आता तुम्ही काय बोलायली.
नका म्हणले जायचं दुसऱ्या कारखान्याला.
हा गावात चला म्हणले गावाकडे काय नाही हे करणार सगळी.
लय जामीन चालायला लागली कारखान्यात.
होय गावाकडे जायचं म्हणजे
पप्पा तसं नाहीत म्हणले, जामीन चालायला लागले कारखाने, घरी जाऊन काय पत्र्यावर बसावं.
तसं म्हणले चला घरी म्हणले.
नाहीत
काय
नाहीत म्हणले बाबा.
म्हणले, नाहीत म्हणले.
बोलत रे ती पोरगी? मी एकला घरी जाणार. अरे ह्यांना इड्या सोडून ये.
जा कमून कशामुळे?
ती काय म्हणाली, दुसऱ्या कारखान्यात चला म्हणायला लागली आणि तुम्ही नका म्हणायला लागला, तर तिला नेऊन सोडायचं होय? अरे तुम्हाला नेऊन सोडाय पाहिजे ना येरवड्यामध्ये.
मग कोण येरवाड्यामध्ये वा. आणि तुला तिथं नुसतं आरड आहे, नुसतं आरड आहे.
सगळी इडी खान माझ्या पदरात पडली या.
येडे माणसं नीटच. ओय पहिलं घरी नेऊन सोडा.
ए, नाही तर मी तुझ्यासारखी काय
नाही मायापेक्षा भयंकर.
तुम्हाला आरडून आरडून हे करायचं, स्वतःच्या जीवन तुम्हाला कळतच नाही.
काय जीवाला कळायचंय.
मनाने कळा उठायचं कळतं का तुम्हाला?
आई मला तरी सांगा, वरडायचं मी वरडत नाही.
तुला वरडा येत नाही काय? तो हाक मारत त्याच्या काळजातच घुसत या.
बुकी लगेच पलीकडे अँगलच्या बाहेर फाडून.
सकाळी उठवाय गेले बर का, तुझ्यामुळेच मला बोलणं बसलंय म्हण.
वाड भाग टाकणार साईडला. पवन तुझे दोघे तोडा गेलेत का एकटे तेच तोडा गेले तू
पण ते दोघं
नाही
तोडायला?
हा
हा दीदी बेना टाका गेली असेल.
हा बॅलन्स टाकायला
दिदी इथंच वाजवायली बंग वाजून.
काय म्हणून करे व्हायला करता
ये नाही म्हणणं वाजलं.
हाय व्हिडिओ मध्ये बघ.
तोच वाजला असेल.
बोल मी हे
खोटं बोलतात काय नाही नंदाबाई
खोटं बोलतच काय, तो वाजला असेल.
होणारच नाही कधीच नाही.
चुगल्या करतात त्यांच्या. थांबा येऊ दे त्यांना, नाव सांगतो आय मी होते तरी काय तर मी पाला आणाय गेलते.
मायावर ढकलायली आधी तुम्ही.
अनवर अजून एकदा पाला शेकाटा घेऊन जाऊ दे. ऊन पडलं बघते देव बापा किती आला वरी.
अ भाऊजी जा, तुमची सासू आणाय जा.
होय संगम संगीत देव बापा किती आलाय वरी देव.
हम्म.
हा
आज उशीर होणार आहे.
आज उशीर होणार आहे.
कस काय होणार आहे? लवकर तोडतात कसं होईल उशीर? काल किती वाजता तोडलं आणि किती वाजता आलात?
तू लय तोडी दिसतोय त्यामुळे उशीर होणार आहे.
हम्म तू गड्यासारखा मर्दासारखा मर्द आणि ह्याच्यासारखं वागतो.
आलो माझ्या.
अरे कायला येतात मी मरतय म्हणल्या फाडात तुम्ही, मी एकला आणतो ना बाई.
आय मग जाऊ का घरी?
अय चला आदिती, आदिती
अय तू
हं?
चला आपण.
मर्द मी मर्द ह्यो मर्द, आपण तिघांना यायचं ह्याला उगत आणतो.
अय, जाऊ का घरी आम्ही? अय, आम्ही चाललात घरी, बाय बाय.
आवडी सकाळ बसली उठतच नव्हती रे.
हाला हाला हाला
आवडी
ते म्हशीचं वाटोळ करणार आहेत. जेव्हा येईन लगे आपण जायचं. मासा माया दूध दिली पण पिलू पिलू नेलं मला आजारी मावशी कुत्र्यानं वडीत वडीत माझ्या डोळ्यात एकच बघितलं.
लय मारीन तोंड तो हाणीन मी. तर तिला पाला साधा घेता येतो का बघ ना, तर कशी करते बघ तिकडे बघ ना.
कमून नेलं कमून नेलं. तीन गाड्या होत्या म्हणा त्या वर्षी. गेली मासा होती चांगली.
अ दादा कोण बोलतय तिकडे धरा ना, इकडे माझ्याकडे धरा, धरा धरा धरा.
पोरीला फेमस करून उघड चुकी केली मी.
हिला तिला काय केलं फेमस?
म्हणजे
तू फेमस नाही सर, तिला केव्हा फेमस केलं? होय आदिती हे फेमस आहे का?
संगम भाई के दीवाने हे लोग. होय भैया
तुम्ही फेमस आहेत का? तुम्ही हो आधी, मग मी होते मनानं.
हा आधी तू आहे म्हणा फेमस.
तुम्ही झालात की मी मनानं होते, मनानं.
बघ ते सगळं आता काय करणार माहिती का, जाळावर टाकते बघा.
मग जाळा
वाड्यातच पडलं जाळावर भडकून.
बघा.
आपण फुकलेला जाळ
अय, आण रे पिवळं कोयते संगीत, संगीत आणि पिवळं कोयते.
आणि बोललेला शब्द कधीच फिरला.
ताप होते ना बाबा मागापासून झाला.
आई काय म्हणायला लागले, काय बोलले ते शब्द तुम्हाला? हो.
अय, संगीत आणि जा पळ कोयते, पळ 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 बाबा पळ.
आपलं आपलं जायचं नाही.
काय करायचं ग?
त्यांना शब्द काय बोललाय तुम्हाला?
मला ध्यान बी नाही राहत, मला ऐकू येत नाही, त्याच्यामुळे लक्ष देत नाही मी. ज्यांचं ऐकायसारखं नसतंय त्यांचं ऐकायचं नसतंय, माहिती का?
ह्याच्यामुळे मोबाईल मार.
मालक या एक शाकडा घ्यायला पळा. मला म्हणजे ते ह्या मायला ती ह्या शाकडा सांग काय तुला ऊस घेऊन येतो पळ पळ. कवर लागत असते रे घर.
असलं उठत काय किंवा
होय संगीत
चारलाच.
संग आयला मी खराब झाले का काय रे? तोंड माझ्या बारकूस बारकूस लागायले होय का आधी? खराब झाले का मी?
काय केलं?
तोंड बारकूस बारकूस लागायले.
हेट.
काय आलं?
काय नाही बा.